नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दौंड कुरकुंभ रोडवरील बोरावके नगर या ठिकाणी थार आणि स्कूटीचा भीषण अपघात, दोन गंभीर जखमी. दौंड कुरकुंभ रोडवरील बोरावके नगर या ठिकाणी दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास थार गाडी व स्कूटी यांचा भीषण अपघात झाला असून थार गाडीने स्कूटीवरील महिलेसह शंभर फूट फरफटत नेली आहे. या स्कूटीवरील दीपाली तानाजी जाधव व उमा राहुल चव्हाण, राहणार मोरेवस्ती लिंगाळी, या दोघी गंभीर जखमी झाल्या असून त्यांना विघ्नहर्ता हॉस्पिटल बोरावके नगर या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. सुदैवाने या स्कूटीवरील लहान मुलाला कोणतीही दुखापत झाली नाहीये. थार चालक पसार झालाय. अपघात झाला त्यावेळेस मोठी वाहतूक कोंडी झाली होती. दौंड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोपाळ पवार, सुरेश चौधरी, जाधव मेजर या ठिकाणी येऊन वाहतूक खुली करून दिली आहे. बोरावके नगर या ठिकाणी रस्त्याच्या कडेला अनेक बोर्ड लावली असून त्यामुळे पादचाऱ्यांना चालणेही मुश्किल झालंय. यावरील सर्व अतिक्रमण काढावे अशी मागणी या ठिकाणच्या रहिवाशांकडून होत आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, दौंड, पुणे.